ग्रामीण गरिबांच्या स्वप्नांचा खाक, कोट्यवधींची फसवणूक उघड, एजंटावर तात्काळ गुन्हे दाखल करा, अन्यथा जनआंदोलन, भाकपचा इशारा. एटापल्ली तालुक्यातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. जादा परताव्याचा आमिष दाखवत ग्रामीण गरिबांची कोट्यवधींची फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षानं केला. पीडितांच्या अश्रूंनी प्रशासन हलणार की नाही, हा मोठा प्रश्न आहे. एटापल्ली, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुविधा फार्मिंग अँड अलाइड लिमिटेड आणि Creative India Multistate Agro Purpose Cooperative Society Limited या कंपन्यांनी ग्रामीण गरिबांची कोट्यवधीची फसवणूक केल्याचा आरोप स्थानिक एजंटाच्या माध्यमातून कंपनी शासनमान्य आहे, गुंतवणूक सुरक्षित आहे असे खोटे आश्वासन देत शेतकरी, मजूर आणि आदिवासी बांधवांकडून कष्टाचे पैसे गोळा करण्यात आले. मात्र काही काळातच कंपन्या गायब झाल्या. मुद्दल आणि व्याज दोनही बुडाल्यानं अनेक कुटुंब उघड्यावर आली आहेत. गरीब जनतेची लूट करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरू. या प्रकरणाविरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षानं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. भाकपाचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड रमेश कवडो यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या फसवणुकीमध्ये सत्यनारायण पुज्जलवार, प्रतिमा जोरदार, कुमारे जोरदार, संजय पुज्जलवार, आरती पुज्जलवार, जोसेफ बारावा, राजेश कुजूर, सुरेश कुजूर, जुलेश कुजूर, जगमा कुजूर यासारख्या अनेक कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याचं सांगितलं जात आहे. प्रशासनानं तात्काळ चौकशी करून दोषी संचालक, व्यवस्थापक आणि स्थानिक एजंटांवर फौजदारी कारवाई करावी, असे पीडितांचं पैसे व्याजासह परत मिळवून द्यावेत अशी ठाम मागणी भाकपाने केली आहे. अन्यथा तीव्र जनआंदोलनाचा इशारा देण्यात आला. ग्रामीण गरिबांना न्याय मिळणार का की त्यांच्या स्वप्नांचा खाक असाच उडणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. उपसंपादक तेजस गुजलवार.